गोदरेज कंपनीच्या विरोधात आदिवासी शेतकरी आक्रमक, राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात शेतकऱ्यांचा संताप. गोदरेज कंपनीच्या आवारातील शेतांमध्ये जाण्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांना व्यवस्थापन रस्ता देत नाही. व्यवस्थापनाच्या दडपशाही विरोधात वर्षभरापासून आदिवासी आंदोलन करत आहेत. मात्र तालुक्यातील एकही पुढारी येत नसल्याने संताप व्यक्त करत निवडणुकीत आदिवासी समाजाची मतं मागायला या, मग दाखवतो असे ठणकावून सांगत न्याय मिळाला नाही तर 4 दिवसांनी रस्त्यावर झोपून आंदोलन करू असा इशारा पीडित शेतकऱ्यांनी दिला आहे. डोणवत येथील आदिवासी शेतकऱ्यांची जमीन गोदरेज कंपनीच्या आवारात आहे. गोदरेजने कंपाऊंड केल्याने शेतकऱ्यांचा वहिवाटीचा रस्ता बंद झाला आहे. शेतात जाण्यासाठी कोणताही अन्य रस्ता नसल्याने घरापासून 8 ते 9 किलोमीटर लांब वळसा मारून शेतात जावे लागत आहे. शेतीची अवजारे घेऊन जाताना दमछाक होते. या विरोधात सतत पाठपुरावा करून कंपनी व्यवस्थापकांच्या विरोधात भीम आर्मी संघटनेचे खालापूर तालुका अध्यक्ष राजेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी 5 फेब्रुवारीपासून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. भीम आर्मी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सीताराम गंगावणे आणि शिष्टमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेत तोडगा काढण्याची चर्चा झाली. मात्र कंपनी व्यवस्थापकांनी न्यायालयातून स्टे आणल्याची माहिती शेतकऱ्यांना मिळताच 1 मार्चपासून शेतकऱ्यांनी कंपनीच्या गेटसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
आंदोलन केलं होतं. कंपनीची मॅनेजमेंट आली, आम्हाला रिक्वेस्ट केली की तुम्ही आंदोलन थांबवा, आम्ही तुमचा काय आहे तो तुमचा प्रस्ताव सांगा. आम्ही त्याला प्रस्ताव दिला. तोच प्रस्ताव घेऊन आमच्याच विरोधात कोर्टात उभा राहिले की साहेब हे बघा, तरी अशी अशी मागणी केली आणि त्यांच्याकडे पुरावे नाही असल्यामुळे तो आमचाच कागद घेऊन गेले कोर्टात. आमच्या तेव्हा ती स्टे आणली 20/2मध्ये आणि तेव्हा प्रेमाने चाललं होतं, फोनवरती प्रेमाने बोलतात करू करू करू, नुसते चॉकलेट द्यायची कामं चालू आहेत, काय आश्वासन देतात, काय पुरी करायची त्यांचे हे नाही. नंतर त्यांच्या खालच्या अधिकाऱ्याला विचारलं की आमच्या वरच्या अधिकारी डिसिजन घेत नाही. आज इथं अशी परिस्थिती आहे, हे 2 शेतकऱ्यापर्यंत विषय नाही आहे, इथं 7 शेतकरी होते, 4 शेतकऱ्यांच्या जमिनी गोदरेज कंपनीच्या नावावर झालेत. माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत, पेपर आहेत, खरेदी करते, डॉक्युमेंट 7-12 आहेत, त्याचा फेरफार सर्व आहे माझ्याकडं. ह्या माणसाची 4.5 एकर जमीन होती, त्यांना बदली पण जागा नाही दिली, पैसे दिले, त्यांच्याच कंपनीची ती पिल्लं पाठवली होती. कंपनी ज्या टायमाला इथं डेव्हलप करायला आली तेव्हा पटापटा लोकांच्या जमिनी जमा केल्या आणि आता जेव्हा त्यांची कोंडी करून घेतली ते त्यांनी जर प्रस्ताव मागितला, आम्ही बोललो दिला, आता आम्ही वेळ पाहिजे, आम्ही विचार करू, तेव्हा वेळ विचार नाही केला, तेव्हा जमिनी पटापटा हडप केलाय, प्लॅन उभे केले, सर्व गोष्टी केल्या आणि आता विचार करायला त्यांना वेळ पाहिजे, तेव्हा जमिनी घ्यायला विचार नाही केला, बा आदिवासी का मराठीचे तो विचार केला, ह्या माणसाला रस्त्यावर आणलं. ह्याची घरची परिस्थिती बघितली तर खायचे वांदे त्यांची आता सध्या, ह्याची जागा नावावर करून घेतली, ह्याची जागा नावावर करून घेतली, ह्याची जागा नावावर करून, हे सर्व शेतकरी आहेत, इथला एकही माणूस पैसे सर्व आदिवासी आहेत,
आदिवासी आहेत, आदिवासी शेतकरी आहेत.
हे असे बाहेरून कट पैसे देऊन आलेली माणसं नाहीत. ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे. हे स्वतः मला रोज त्यांची कहाणी, त्यांची वेदना सांगत असतात. घरी येतात माझ्यासारखे. तेच कंपनी मी वारंवार सांगत असतो. कंपनी वाटतं मीच फक्त एकटा बोलतो पुढं पुढं आणि त्यांच्या वेदना ह्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. माझी हीच रिक्वेस्ट आहे शासनाला पण आणि प्रशासनाला पण की ह्या लोकांना न्याय भेटावा, रस्ता मोकळा करून द्यावा. तहसीलदार साहेबांनी यावा इथं, मंडळ अधिकाऱ्यांनी यावा, स्थळ पाहणी करावा, त्यांच्या घरून चालत चालावा आमच्यासोबत. जे रस्ता ते पर्याय सांगतायत, 20/2 मध्ये जो मंडळ अधिकारी पंचनामा केलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आहे. पहिला जुन्या रस्ता हा होता शेतकऱ्यांचा, इथून एक रस्ता होता. हा, तर तिथून त्यांनी आमच्यासोबत यावा, पण स्थळ पाहणी करायला सोबत जावा. जवळचा रस्ता शेतकऱ्याला नियम कायद्या नियम काय, शेतकऱ्याचा जो जवळचा रस्ता पडतो ते त्यांना द्यावा, ह्या नियम आहे कायद्यामध्ये, तो त्यांनी पुरा करावा.
या प्रसंगी भीम आर्मी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सीताराम गंगावणे, खालापूर तालुका अध्यक्ष राजेश चव्हाण, अन्यायग्रस्त आबालवृद्ध शेतकरी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.